आपल्या इकडे भारतामध्ये अनेक थरारक पद्धतीने वाढदिवस साजरे करतात, परंतु मित्राचा वाढदिवस थरारक पद्धतीने साजरा करणे चांगलेच महागात पडलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात वाढदिवसादिवशी हातात एक विषारी साप एका मित्राने गिफ्ट म्हणून दिला. पुढे अक्षरशः त्याच्यासोबत काय घडलेलं आहे पहा. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर गुन्हेगारी XYZ या यूट्यूब चॅनलला आपल्या जरूर सबस्क्राईब करू शकता. गजानन नगर येथील रहिवासी संतोष जगदाळे नावाच्या तरुणाचा वाढदिवस होता. पारंपरिक पद्धतीने थरारक पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यासाठी शेजारील मित्र सर्पमित्र, त्याचाच एक मित्र होता, सर्पमित्र होता, आरिफ त्याचं नाव होतं, आरिफ खान, रईस खान आणि धीरज पंडितकर यांनी संतोषला वाढदिवस साजरा करण्यासाठी घराबाहेर नेलं. तिथेच त्याच्यासोबत घात झालेला आहे. मित्रांनी संतोषच्या हातावर विषारी साप दिला. यावेळी चिडलेल्या सापाने संतोष जगदाळेला जोरदार दंश केला. त्यातच त्याची प्रकृती बिघडली. यानंतर दोन्ही मित्रांनी त्याला तातडीने स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार पूर्ण न करता मित्रांनी रुग्णालयातून त्याला डिस्चार्ज करून घेतला. बघा, म्हणजे पूर्ण उपचार तर करून घेतलाच नाही, लगेच मित्रांनी त्याला डिस्चार्ज करून घरी आणलं. त्यानंतर संतोषची प्रकृती आहे अधिकच खालावली आणि त्याचा सर्पदंशाने दुर्दैवी मृत्यू झाला. संतोषच्या वडिलांनी लगेच या प्रकरणात चिखली शहर पोलीस स्टेशन गाठून संपूर्ण हकीकतन सांगितलं. संतोषच्या हाती विषारी साप देऊन त्याचा मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्पमित्र आरिफ खान, रईस खान आणि धीरज पंडितकर विरोधात पोलीस तक्रार दाखल केलेली आहे. खरोखरच आपल्या भारतात किंवा महाराष्ट्र म्हणूया, महाराष्ट्रात अत्यंत भयंकर असे वाढदिवस साजरे केले जातात. कोणी काही काही कारणावरून वेगवेगळ्या गोष्टी करतं, तर कोणी थरारक पद्धतीने वाढदिवस साजरा करत असतं आणि यातूनच असे जीव जात असतात. तर आजची ही अशी थरारक घटना होती. तेव्हा वाढदिवस साजरे करताना काळजी घ्या.